मला वाटते माझ्या चॅनलवरती हा पहिला व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी एखादा प्रोडक्ट अनबॉक्सिंग करते, कारण की हा प्रोडक्ट मला इतका आवडला, त्यामुळे असं विचार केला की मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. एखादी चांगली गोष्ट असेल आणि मी तुमच्यासोबत शेअर नाही केली असं कधीच नाही होऊ शकत. तर मम्मीला म्हटलं हे जे अनबॉक्सिंग आहे ते तूच कर, कारण की ही तुझी फेवरेट गोष्ट आहे. की हा मिक्सर इतका कन्व्हिनियंट आहे की तुम्ही जर हा मिक्सरचं बॉक्स घेतला तर तुम्हाला वेगळा ज्युसर घ्यायची गरज नाही, वेगळं चॉपर मशीन घ्यायची गरज नाही. एका मिक्सरमध्ये या सगळ्या गोष्टी होऊन जातात.
कारण की या मिक्सर सोबत तुम्हाला 4 जार भेटतील
आणि प्रत्येकाचं फंक्शन जे आहे ते वेगवेगळं आहे. ते त्यांनी दिलेल्या बुकमध्ये सगळ्या गोष्टी मेन्शन आहेत. आणि हा साधा मिक्सर आपण रेग्युलर वापरतो तसा नाहीये, हा पूर्णपणे ऑटोमॅटिक मिक्सर आहे. याच्यामध्ये सेफ्टीची पूर्णपणे काळजी घेतली गेलेली आहे.
जोपर्यंत तुमचा जार जो आहे तो मिक्सरवरती व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत हा मिक्सर अजिबात चालू होत नाही.
हा प्रोडक्ट तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला हा प्रोडक्ट हवा असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा.